प्रकाशित सौ गुलाब वेर्णेकर संपादित अंतरंग गोव्याचे या पुस्तकाचे प्रकाशन होत आहे. शुभ हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटक गोवा राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय लक्ष्मीकांतजी पार्सेकर सर, सरांना विनंती आहे त्यांनी हे प्रकाशन करावे. मंचावरील मान्यवर यांनी या प्रकाशनात सहभागी व्हावे. यानंतर संज्योती पब्लिकेशन प्रकाशित सौ अमिता देसाई संपादित असा गोव्याचा सागर किनारा या कविता संग्रहाचे प्रकाशन होईल.
भाऊ, असं धरून काढ, असं धरून काढ. भाऊ, उभा राहा.
असा गोव्याचा सागर किनारा गोवा राज्याचे माजी